SANGLI 17 जानेवारीपासून श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यास होणार सुरुवात. मुख्यमंत्री devendrafadnavis 22 जानेवारीला सोहळ्यास देणार भेट. हरिभक्त परायण श्री समाधान महाराज शर्मा हे मराठीतून सांगणार रामकथा. सांगलीतील नेमिनाथ नगरच्या भव्य प्रांगणावर पार पडणार सोहळा. SANGLI 17 जानेवारीपासून श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यास सुरुवात होत आहे आणि या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे 22 जानेवारीला भेट देणार आहेत आणि हा सोहळा 26 जानेवारीपर्यंत सुरू राहणार असून या दरम्यान श्रीराम कथा प्रवक्ते हरिभक्त परायण श्री समाधान महाराज शर्मा हे मराठीतून रामकथा सांगणार आहेत. सांगलीतील नेमिनाथ नगरच्या भव्य प्रांगणावर श्री अयोध्या नगरीत हा भव्य सोहळा पार पडणार आहे. 17 जानेवारी रोजी ध्वजपूजन, अधिष्ठान पूजन, वीणापूजन, टाळ मृदुंग पूजन करीत या सोहळ्याची सुरुवात होणार आहे, अशी माहिती आयोजक मनोहर सारडा यांनी दिली आहे.
जय श्रीराम. 17 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये सांगलीमध्ये अयोध्याच्या वर्धापनाच्या निमित्तानं 22 जानेवारीच्या निमित्तानं आपल्या इथं श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याचं आयोजन भव्य आणि दिव्य अशा मंगलमय वातावरणात आपण करीत आहोत. सर्व जाती धर्माच्या सर्व थरातील लोकांना आपण एकत्रित करून ही गेली 3 महिने तयारी आपण करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ता ज्यांच्या आपण मुखातून ऐकणार ते संत श्री समाधान महाराज शर्माजी व रोज रात्री 11 कीर्तनं आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये होणार आहेत. 11 दिवस 11 कीर्तनं. या कीर्तनामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार सर्व असणार आहेत. सर्व फडातील संतांना आपण इथं पाचारण केलेलं आहे. समस्त SANGLI जिल्ह्यातील सर्व वारकरी संप्रदाय इथं असणार आहे. केजहून आलेले रघुनंदन महाराज पुजारी यांची देखील एक 250 मुलांची टीम इथे येणार आहे. या कार्यक्रमामध्ये रोज वेगवेगळे उत्सव असणार आहेत. उत्सवानंतर रोज रात्रीचे कीर्तन होतील आणि या कीर्तनामध्ये खास करून अत्यंत आकर्षण म्हणून आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील आपल्याला तारीख फिक्स झालेली आहे. 22 तारीखला 4 वाजता दुपारी आपल्या इथं रामविवाहाचा जो उत्सव आहे त्या उत्सवामध्ये ते सामील होणार आहेत. इथं आपल्याला प्रबोधन करणार आहेत. अनेक संतांचे त्यांच्या हस्ते सत्कार होतील. हा कार्यक्रम झाल्यानंतर रोज शेवटी सगळ्यात शेवटी 27 तारखेला काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महादिंडी निघणार आहे. मध्ये 18 तारखेच्या सर्व समाजाने सामील व्हावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.